उद्या जाऊन घेऊ. पाच तारखेला धाराशिव, सहा तारखेला कोल्हापूर, सात तारखेला.
मनोज जरांगे पाटील आत असलेली लिफ्ट आदळली, सुदैवानं कोणतीही दुखापत नाही. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी बीडमधील एका खासगी रुग्णालयात दाखल होते आणि याच रुग्णाला भेटण्यासाठी जरांगे पाटील रुग्णालयात आले होते. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जरांगे पाटील यांच्यासह त्यांचे सहकारी लिफ्टमध्ये गेले, परंतु लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा अधिक लोक झाल्यानं लिफ्ट ओव्हरलोड झाली आणि त्यामुळे ही लिफ्ट पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर कोसळली. या घटनेनं रुग्णालय परिसरात खळबळ उडाली असून सुदैवानं जरांगे पाटील यांच्यासह कुणालाही दुखापत झालेली नाहीये.
हॉस्पिटलमध्ये एंट्री केल्यानंतर सगळेजण सोबत आले. आल्यानंतर सगळे लिफ्टमध्ये शिरले. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर अर्ध्याला आम्ही सांगितले की पायऱ्याचा वापर करा.
हं.
तर असा बरी लिफ्ट मोठी, बेड लिफ्ट असल्यामुळे, लिफ्ट मोठी असल्यामुळे सगळेजण लिफ्टमध्ये शिरले.
बरं.
लिफ्टमध्ये शिरले की लिफ्ट त्याच्या खाल म्हणजे फ्लोर ज्या फ्लोअरला शिरले त्याच्या खालचा फ्लोअर जो असतो त्या फ्लोअरला जाऊन लिफ्ट थांबले.
हां. अच्छा. अ, काही मग पाटलांना वगैरे काही अ, इजा वगैरे झाली यामध्ये?
नाही नाही, इजा इजा वगैरे कोणालाच काय झालं नाही. मी स्वतःमध्ये होतो, इजा वगैरे कोणाला काही झालेलं नाही.
हां. किती किती लोकांची कॅपॅसिटी आहे आणि किती लोकं होते आतमध्ये?
लिफ्टची
साधारणतः लिफ्ट कशासाठी वापरली इथं?
पेशंट लिफ्ट आहे ती.
अच्छा. अ, अशी माहिती येते की पाटलांना तुम्ही अ, तार वगैरे तोडून मोडून बाहेर काढलाय, असं काही आहे?
नाही नाही नाही, दरवाजा लिफ्ट स्पार्किंग आल्यानंतर दरवाजा निघाला आणि दरवाजा निघाला की आम्ही बाहेर निघलो. आम्ही मध्येच होतो.
हां. किती लोकं साधारणतः तुम्ही पाटलांसोबत होते आतमध्ये?
आज आम्ही तरी एक सात आठ दहा लोक आतमध्ये होतो, दहा लोक असतात.
ठीक.
कॅपॅसिटीमुळे झालं.
कॅपॅसिटी
कशामुळे अ, लिफ्ट खाली आली?
लिफ्ट असं वाटतंय की ते ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट खाल्ल्या फ्लोअरला जाऊन थांबली.
अशी माहिती येते की पाटलांना अ, दार वगैरे तोडून बाहेर काढण्यात आलं.
नाही नाही, दरवाजा ढकलून बाहेर काढण्यात आला. मी आतमध्ये होतो, बाहेर मुलं होते, त्यांनी दरवाजा ढकलला आणि फेकलं बाहेर.
नाव सांगा तुमचं.
महारुद्र मुंडे.